तर दवाखान्यातलं काम झालंय आणि आम्ही निघालो घरी. तर ब्लडचे रिपोर्ट आलेत, तर हिमोग्लोबिन कमी आहे असं सांगितलंय, म्हणून आता साहेबांनी सांगितलंय आता रोज.
हे मंडळी, कसायचा भरायचा. तर आ, विषय असा आहे की परवा दिवशी मला दवाखान्यात जायचं होतं स्वाती बरोबर रिपोर्ट आणायला, तर जाता आलं नाही कारण की ड्युटीमुळं आणि काय माझी कामं होती त्यामुळं मला जाता आलं नाही. तर आज चाललोय मी आणि स्वाती, कारण की आज मला साप्ताहिक आहे आणि तर साप्ताहिकमध्ये जाऊन पाहिलं तिचं ते रिपोर्टचं काम करतो. आणि पण एक विषय असा आहे की आता थोडा वेळ पहिला आहे ना, आमच्या घरात एक हसणं झालं आणि ते हसणं म्हणजे आता तुम्हाला काय सांगू, तर हे पुण्याकडनं माझी म्हणजे माझ्या बायकोचं माहेर पुणे आहे, तर एवढं भारी हसणं आहे की त्याची तुलना कुठंच नाही करू शकत.
पप्पा, मम्मीचे डोळे बघा एकदा.
तर एवढं भारी हसते माझी बायको पण. क- कुठल्या तरी ब्लॉगमध्ये तुम्ही शंभर टक्के बघितलाच असतील की हसणं तिचं कसं आहे. आम्ही सगळी, आम्ही तिघं, मी आणि माझी दोन पोरं, ही हसायला लागली की घाबरून एका कोपऱ्यात बसतोय, कारण हसणं असं आहे की काय बाबा कधी काय पडल वरनं काय सांगता येत नाही, एवढं व्हायब्रेशन आहे हसण्यामध्ये. तर तुम्हाला काय सांगायचं का त्याच्याबद्दल? आणि असंच ह्यांची आता पुण्यावरनं ह्यांची जाऊबाई पण आहे, पूजा आलेली आहे, ती पण खूप छान असते. तर दोघींचं कॉम्पिटिशन लावलं तर काय विचारूच नका. अं, मला वाटतं एकतर कोल्हापुरात सुनामी येईल, नाहीतर भूकंप तरी येऊन जाईल, <laughs> असं यांचं हसणं आहे. तर ह्या दोन शब्द सांगतील आता तुम्हाला, ऐका जरा.
का हसण्यावर जळत आहे आमच्या? हा
जळायचा विषय नाही, ते
मग एक तर हसलं नाही तर म्हणताय हसली नाहीस आणि शांतता आहे, हसलं तर हे असलं बोलणं
नाही कसं हसावं माणसानी, हसावं माणसानी माणसासारखं हसावं. खूप छान हसते ही, त्याचा काही विषय नाही. असं वाटतं हिची नजरच काढावी. तर समजून घ्या मी हे शब्द का बोलत असेल, कारण की दुपारी <laughs> समजून घ्या, पोरं पण माझी शांत आहेत तेवढ्याच गोष्टीमुळं.
आणि चष्मा पण नवीन घेतलाय.
अं, चष्मा पण नवीन घेतलेला आहे.
हम्म, हम्म.
तर चला पहिला जाऊन स्वातीचे रिपोर्ट आणूयात.
पण तुम्हीच तुमच्या आवडीने पुण्यावरून मागून घेतलाय आम्हाला.
हो ते पण सांगतो, मागून घेतला म्हणजे जेव्हा मी हिला बघायला गेलतो तेव्हा हिचं हसणं म्हणजे हे बघा असं होतं, नुसतं असं हसत होती.
आणि आता आता बघा, आता बघा, हा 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 करत्या नुसतं.
सासूची सावली पडली माझ्यावर म्हणून हा हा होत.
अवघड करत्या बरं का, ही विषय लय अवघड करत्या. त्यामुळं खरंच त्या टायमाला बघायला गेलो तुम्ही म्हटलं अहो ही हसत्या का नाही, कारण नुसतं असंच एवढंच हसायची, दात दाखवायची, दात घातल्यात म्हणून. पण आता दात मोजायला पण लागत नाही, एवढं हसते बेकार.
बसा. पुण्यात असताना माझा मोठा आवाज नव्हता, इथं आल्यावरच आवाज झालाय.
बघितलं का, हसण्यात पण आवाज वाढवण्यात आले. म्हणजे इथं आल्यावर, म्हणजे माहेरी होती तेव्हा शांत होती का, तर मी कुठली कंप्लेंट करू नये, माहेर जवळच होतं ना, मी पण पुण्यातच राहिलो होतो त्या टायमाला. पण आत्ता आता माहेर जवळ अडीचशे किलोमीटर झाले हो. आता काय हसलं तरी ह्यांना आम्हाला इथं सण करायचंच आहे, यो विषय आहे. तर समजून घ्या गाईज. तर आम्ही आता जातो, जरा रिपोर्ट घेऊन येतो हिजे. तर आज व्लॉग छान होणार आहे, खूप छान होणार आहे. तर बघा, एन्जॉय करा, बरोबर ना?
तुम्हालाच करमत नाही ग बसा. माहेरी गेली तर लगेच बोलून घेत आहे, आठवड्याभर देतात, त्याच्यातून पण शॉर्टकट मारतात, लवकर ये लवकर ये करून.
मग आता एकटं कसं, पोरं पण ही पण सगळी गेल्यावर परिवार परिवाराबरोबर आपल्याला वाटतंय का नाही, कारण की जिंदगी ना मिलेगी दोबारा, आणि जी मिळाले त्यात परिवारासोबत तर वेळ घालवायला पाहिजे का नाही.
तुम्ही गेल्यावर मी एकटीच राहते, कळलं का?
मी पहिलं रेफरन्स <clears throat> ड्युटीला देतोय, दुसरं रेफरन्स परिवाराला देतोय.
हम्म.
ड्युटी झाली की झाली, मी इकडं तिकडं कुठंच थांबत नाही, डायरेक्ट परिवारात येतोय बघा. कारण की हे दिवस परत येणे नाही हे तुम्हाला पण माहित आहे. आणि जर तुम्हाला हे पटत असेल तर प्लीज मला कमेंट करा या गोष्टीबद्दल. तर चला पहिलं जाऊन आता दवाखान्यात जाऊन येऊया.
पण मी गेल्यावर कुठं मित्रांसंग जाऊन फिरून यावं असं काय नाही.
अहो मित्रांबरोबर का
मी असं घरात असले का नाही पहिलं मित्रांसंग फिरून येणार असले कधीतरी.
<laughs> ते कधीतरी ठरतंय, असं
मग ते मग मी गेल्यावर का नाही.
असं रेग्युलर नाही आहे हा विषय, कधीतरी अचानक ठरते तो विषय.
हं. तुम्ही मित्रांनी ठरवायचं आता यापुढे बायका माहेरी गेल्या की मग फिरायला जायचं.
आता मित्र, आता मित्रांचा विषय, मित्रांचा विषय असा असतो की अचानक गाडीवर बसल्या बसल्या ठरते, हा चला उद्या जायचं, उद्या तर उद्या, असं होऊन जाते.
हम्म.
हे काय पूर्व प्लॅनिंग नसते असं आमचं की बाबा
मग आता प्लॅनिंग करा म्हणते सगळेजण एक
पूर्व प्लॅनिंग हे family बरोबर करू शकतो आपण, मित्रांबरोबर करू शकत नाही ट्रिपचा.
family संग फॅमिलीचा प्लॅन केला का नाही सगळं फिसकटच असतोय, म्हणून बायकोला एकटीला जावं लागतंय सगळीकडे.
आणि आणि आमच्या या नोकरीत हीच बोंब आहे की बाबा आम्ही प्लॅन करू शकत नाही.
हा, म्हणूनच म्हणते.
मी प्लॅन केलाय, कुठेतरी तिकीट बुक केल्या किंवा काय हॉटेल बुक केलं तर ते सगळं पाण्यातच आहे, कारण की रजा ऐन टायमाला मिळत नाही, ह्यो विषय आहे. तर
काल कोल्हापूरमध्ये खरंच खूप मोठा पाऊस झालाय, तुम्हाला दाखवते.
विसरलं की सगळं हो.
तर तुम्ही हेच म्हणत होता वाटतं, सगळीकडे पाणी साठलं. काल इकडूनच आला ना प्रतुल्या?
हा हा हा. अगं इथं गवत किती वाढलं ग्राउंडवर. तर हे पहा, परत आता आम्ही सरकारी दवाखान्यात आलेलो आहे रिपोर्ट चेक करायला. बघूया कसं काय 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 आहे, काय रिपोर्ट सांगतात डॉक्टर, बघूया.
तर दवाखान्यातलं काम झालंय आणि आम्ही निघालो घरी. तर ब्लडचे रिपोर्ट आलेत, तर हिमोग्लोबिन कमी आहे असं सांगितलंय. म्हणून आता साहेबांनी सांगितलंय आता रोज बीट खायचं.
आणि रक्तवाढीचं इंजेक्शन पण घेतलेलं आहे आता.
रक्तवाढीचे इंजेक्शन चालू करायला लावलेले आहेत.
तर आज एक पहिला इंजेक्शन घेतलाय, अजून पाच इंजेक्शन घ्यायचे दिवस आड, तर तेव्हा रक्त वाढणार म्हणले. आणि खायला रक्तवाढीचे सगळं खावा म्हणल्यात.
तर साहेब म्हणतात ते आता
शेंगदाणे गुळ खायचे भरपूर,
शेंगदाणे गुळ खायचे, रक्ताचे वाढायला चांगलं असते म्हण. बीटाचा का <laughs> बीटाची भाकरी कर, बीटाची भाजी खा, बीटाचं भात खा, सगळं बीटाचंच खा म्हणायला लागलं.
काळे खजूर खायचे, बिटाचा शिरा पण करून खायला देणार आहे तिला.
<laughs> माझ्या संग तुम्हाला सुद्धा लाभ होणार.
माझ्या अंगात रक्त लई आहे, ढेक्क रक्त आहे.
तरी पण तुम्हाला सुद्धा थोडंफार अजून वाढ- वाढेल ना माझ्यामुळं.
नको काय नको,
एक तर म्हणतोय माझं रक्त पितेस तू. हा.
तर उलटा परिणाम व्हायला.
<laughs>
रक्त पिऊन पण हिच्याच अंगात रक्त कमी आहे, सांगा आता काय करायचं.
बघू आता घरी चाललोय. जाता जाता थोडस सॅलड घेणार आहे आणि घरी जाणार आहे.
नाही नाही, थोडस चिकन पण घ्यायचंय, चिकन
चिकन रक्त वाढत नाही.
नाही ते आमच्यासाठी घ्यायचंय. तुला हिरव्या भाज्या आता,
होय का?
तू चिकन खायचं नाही. आ, कसं पाणी आलं
काय माहिती. चालतंय, चला. पाऊस भरपूर आहे, कुठे कुठे पाणी साठलंय ते उडायला लागलंय त्याला.
हो, त्याच्या पण तोंडावर उडलं बघ, ते पण तोंड पुसत चाललाय.
<laughs> चला.